प्रत्येकाच्या जीवनात अशी एकतरी व्यक्ती ही असते जिला पाहिलं की आपल्या मनाचा हा प्रचंड असा संताप होतो. मग अशा वेळी नेमकं काय करावं? आणि बऱ्याचदा ही अशी व्यक्ती आपल्या आजूबाजूलाच असते जिला आपण रोजच्या कुठच्या ना कुठच्या कारणावरून पाहत असतो. मग अशा वेळी नेमकं कसं वागावं, काय करावं हे आज आपण जाणून घेणार आहोत. चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, एखादी व्यक्तीला पाहून बऱ्याचदा आपल्याला प्रचंड संताप होतो, ते टाळण्यासाठी काही उपाय आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती असतेच की जी डोळ्यांसमोर आली की आपला प्रचंड संताप होतो. ती व्यक्ती समोर आली की खूप निगेटिव्ह फील होतं, कधी एकदा त्याच्यापासून आपण दूर जाऊ असं आपल्याला वाटतं. त्यांच्याशी बोलावं लागणं म्हणजे ही खूप मोठी शिक्षा आहे की काय असं आपल्याला वाटू लागतं. त्यांची वागणूक, बोलण्याची पद्धत किंवा त्यांचे विचार आपल्याला पटत नसतात आणि ते आपल्याला कुठेतरी त्रास देतात. काही वेळा ही लोकं कुटुंबातीलच असतात, काही वेळा मित्रमंडळींमध्ये असतात, तर काही वेळा ऑफिसमध्ये किंवा समाजात भेटतात. अशा लोकांना टाळून संपूर्ण जीवन जगता तर येत नाही, पण त्यांना सामोरे जाताना आपण नेमकं कसं वागलं पाहिजे हे आज आपण शिकून घेणार आहोत. आपल्याला मोठा फायदा याचा होतो की सतत चिडचिड करून काहीच फायदा नाही. उलट अशा लोकांना सामोरे जाण्यासाठी आपण आज काही उपाय अवलंबले आहेत तर ते मन शांत राहील आणि जीवन अधिक आनंदी होईल. अशा व्यक्तींमुळे जर तुमचा दिवस वाया जात असेल, तुमच्या मनावर ताण येत असेल तर त्यासाठी हे उपाय तुम्हाला नक्कीच मदत करू शकणार आहेत. अशा लोकांना पाहिलं की आपला संताप का होतो हा प्रश्न अनेकांना पडतो. कुठलीही भावना उगाच निर्माण होत नाही, त्यामागे काही कारण देखील असतात. काही वेळा ती परिस्थितीमुळे तयार होतात, तर काही वेळा आपल्याला स्वतःच्या मनोवृत्तीमुळे सुद्धा तयार होतात. चला तर मग पाहूया अशी परिस्थिती निर्माण होण्याची नेमकी कारणे तरी काय असतात. आधीचा वाईट अनुभव. सर्वात प्रथम नंबर एक म्हणजे आधीचा वाईट अनुभव. काहीतरी असा अनुभव असतो, जर त्या व्यक्तीसोबत तुमचा एखादा कटू अनुभव निर्माण झाला असेल तर पुन्हा तिला पाहिल्यावर तुमच्या मनात तोच प्रसंग येतो. काही लोकांनी आपल्याशी फसवणूक केलेली असते, अपमान केलेला असतो किंवा त्रास दिलेला असतो, त्यामुळे ते पुन्हा समोर आले की आपल्याला राग येतो. नंबर दोन, त्यांची वागणूक ही चिडवणारी असते. काही लोकांचा बोलण्याचा किंवा वागण्याचा स्वभावच असा असतो की समोरच्याला चीड येते. त्यांचा उद्देश मुद्दाम त्रास देणं नसतं, पण त्यांच्या सवयी अशा असतात की त्या आपल्याला खटकतात. उदाहरणार्थ सतत टोमणे मारणं, शेखी मिळवणं, दुसऱ्याच्या यशावर मत्सर करणं. नंबर तीन, आपली मानसिक स्थिती ही कमजोर असते. कधीकधी समोरचा व्यक्ती तितकी वाईट नसते, पण आपणच तणावात असतो. कामाचा ताण, कौटुंबिक जबाबदाऱ्या किंवा मानसिक थकवा असल्यास आपल्याला लहान सहान गोष्टींवरही जास्त राग येतो.
त्याच व्यक्तींकडे जास्त शांत मनाने पाहिलं तर ती आपल्याला एवढी वाईट वाटणार नाही. नंबर चार, तुलना आणि स्पर्धा. काही वेळा आपलीच त्यांच्याशी तुलना होत असते. जर ती व्यक्ती आपल्या पुढे गेलेली असेल किंवा जास्त यशस्वी वाटत असेल तर मनात असूया निर्माण होते. हे त्यांच्या बाबतीतही होतं. समोरची व्यक्ती असूया करणारी असू शकते, मग ती काहीही बोलली तरी आपल्याला संताप येतो. अनेकदा ऑफिसमध्ये किंवा समाजात अशा प्रकारची स्पर्धा दिसून येते. नंबर पाच, त्यांनी दिलेला त्रास अजून मनात घर करून असतो. काही लोकांनी आधी आपल्याला खूप त्रास दिलेला असतो. त्यांच्या शब्दांमुळे, वागण्यामुळे आपलं नुकसान झालेलं असतं. अशा लोकांची सावली जरी पडली तरी प्रचंड राग येतो, कारण मन अजूनही त्या गोष्टीला विसरू शकलेलं नाही. नंबर सहा, स्वभाव जुळत नाही. सगळ्यांचे स्वभाव हे वेगवेगळे असतात. काही लोक खूप बोलके, काही उर्मट किंवा आगाऊ असतात. काही जण खूप शांत, गंभीर असतात. जर समोरच्याचा स्वभाव आपल्या स्वभावाशी मुळीच जुळत नसेल तर त्याच्यासोबत राहणं किंवा संवाद साधणं हे त्रासदायकच होतं. त्यामुळे चिडचिड वाढते. नंबर सात, चुकीच्या अपेक्षा असतात. कधीकधी आपणच दुसऱ्यांकडून जास्त अपेक्षा ठेवतो. आपल्याला वाटतं की त्यांनी आपल्याशी चांगलं वागावं, आपल्याला वेळोवेळी मदत करावी किंवा आपली काळजी घ्यावी. पण जेव्हा तसं होतं होत नाही तेव्हा आपल्याला प्रचंड राग येतो. अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे आपलं मन दुखावतं आणि संताप निर्माण होतो. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये वेगवेगळी कारणं ही देखील असू शकतात. काही वेळा समस्या आपल्या मनात असते, काही वेळा ती समोरच्या व्यक्तीमुळे असते. पण शेवटी त्यांचा आपल्या मनशांतीवर परिणाम होऊ द्यायचा की नाही हे आपल्या हातात असतं. म्हणूनच शांत राहण्याचा आणि सकारात्मक दृष्टिकोन बाळगण्याचा प्रयत्न हा नेहमी करा. चला तर मग पाहूया यासाठी आपण नक्की काय करू शकतो ते. सर्वात महत्त्वाचा आणि सोपा उपाय म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. अशा व्यक्तींना महत्त्व दिलं की ते अजूनही त्रास देतात. त्यामुळे त्यांच्यावर लक्ष न देता आपल्या कामात मग्न राहा. काही लोक मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना दुसऱ्याच्या दुःख दुखवण्यात आनंद मिळतो. जर तुम्ही त्यांच्या नकारात्मक वागण्याकडे दुर्लक्ष केलं तर त्यांना समजेल की त्यांच्या वागण्याचा तुमच्यावर परिणाम होत नाही. सुरुवातीला हे कठीण जाईल, पण हळूहळू तुम्ही दुर्लक्ष करायला शिकाल. या पद्धतीमुळे तुमच्या मनशांतीवर परिणाम होणार नाही आणि तुम्ही सकारात्मक विचार करू शकाल. त्यांच्यासोबत कमीत कमी बोला. अशा व्यक्तींशी तुम्ही जेवढं बोलाल तेवढा तुम्हाला जास्त त्रास होईल. तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी देणाऱ्या अशा लोकांसोबत गरज असेल तेव्हाच संवाद साधा. अनावश्यक बोलणं टाळल्यास तुमच्या मनावर त्यांचा परिणाम होणार नाही. काही लोक विनाकारण चर्चा वाढवतात आणि त्यातून वाद निर्माण होतात. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची नकारात्मकता सहन करावी लागत असेल तर त्यांच्याशी संवाद कमी कमी करा. बोलायचं असेल तर थेट आणि शॉर्टमध्ये बोला. उगाच नाती टिकवण्यासाठी किंवा समोरच्याला समजवण्यासाठी अजिबात प्रयत्न करत बसू नका. काही लोक कधीही सुधारत नाहीत. अशा वेळी स्वतःला वाचवणं सर्वात महत्त्वाचं असतं. स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत करा.
समोरच्या व्यक्तीला बदलणं कठीण असतं, पण तुम्ही स्वतःला नक्कीच बदलू शकता. त्यांच्या वागण्याचा तुमच्या मनशांतीवर परिणाम होऊ देऊ नका. मानसिकदृष्ट्या मजबूत असाल तर कोणतीही गोष्ट तुम्हाला त्रास देणार नाही. तुम्ही शांत राहायला शिकलात किंवा शांत राहायला शिकायला हवं. काही लोक तुम्हाला डिवचतात, अपमान करतात, चिडवतात, पण जर तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे गांभीर्याने पाहिलं नाही तर त्यांचा तुम्हाला त्रास होणार नाही. तुम्ही स्वतःला समजवा की ही व्यक्ती तशीच आहे, मला तिच्यामुळे त्रास होऊ द्यायचा नाही. हळूहळू तुम्ही अशा लोकांकडे तटस्थपणे पाहायला शिकाल. अशा लोकांपासून योग्य ते अंतर देखील ठेवता आलं पाहिजे. शक्य असल्यास अशा लोकांपासून दूर राहा. संपर्क कमी केल्यास मन अधिक शांत राहील. काही वेळा नातेवाईक, सहकारी किंवा शेजारी यांच्यामुळे देखील त्रास होतो, पण तुम्ही थोडं अंतर ठेवलं तर त्यांच्या वागण्याचा परिणाम तुमच्यावर कमी होईल. जर समोरचा काही चुकीचं बोलला किंवा वाईट बोलला तर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. त्यांच्यासोबत वेळ घालवण्याची जी काही गरज असते ती अजिबात निर्माण करू नका. शक्य असेल तर त्यांच्या वर्तणुकीकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष द्या. या लोकांशी वाद घालू नका. त्यांच्याशी भांडण हे नेहमीच टाळा. वादविवाद केल्याने समस्या कधीच सुटत नाही, उलट तणाव वाढतो. नेहमी संयम ठेवा आणि शांत राहा. काही लोक मुद्दाम भांडण उकरून काढतात, कारण त्यांना वाद घालण्यात आनंद मिळतो. अशा वेळी तुम्हीही भांडायला लागतात तर तुमचं नुकसानच होईल. उलट जर तुम्ही शांत राहिलात, त्यांच्या बोलण्याला महत्त्व दिलं नाही तर त्यांना तुमच्यासोबत भांडण्यात रस राहणार नाही. शांत राहणं ही मोठी ताकद असते, त्यामुळे कोणाशीही उगाच भांडण नको. या लोकांकडे दुर्लक्ष करा. स्वतःचा संताप होऊ देऊ नका. सकारात्मक गोष्टींवर लक्ष द्या. आपल्या आयुष्यातील चांगल्या लोकांवर आणि गोष्टींवर लक्ष केंद्रित करा, त्यामुळे मन निरोगी राहील. जर तुमच्या आयुष्यात काही नकारात्मक लोक असतील तर त्यांच्यावर लक्ष न देता आनंदी लोकांसोबत वेळ घालवा. आपल्याला हे लवकर शोधून काढावं लागेल की कोण आपल्यासाठी खरंच चांगला विचार करतो किंवा करते, कोण फक्त तोंडावर गोड बोलतो. जेवढ्या लवकर तुम्ही हे समजून घ्याल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. चांगली पुस्तकं वाचा, प्रेरणादायी गोष्टी ऐका, तुमच्या छंदाकडे लक्ष द्या. नकारात्मक लोकांवर लक्ष केंद्रित करू नका, तर आयुष्य हे दुःखी होईल. त्यामुळे सकारात्मक विचार करण्याची सवय लावून घ्या. अजून म्हणजे क्षमाशील बना. प्रत्येकाची विचारसरणी ही वेगळी असते. क्षमा केल्याने मनाचा ताण कमी होतो आणि तुम्हाला शांत वाटतं. काही वेळा लोक चुकीचं वागतात, अपमान करतात, टोमणे मारतात. अशा वेळी त्यांना मनात ठेवून तुम्ही त्रास करून घेतलात तर नुकसान तुमचंच होईल. त्याऐवजी त्यांना क्षमा करा आणि पुढे जा. काही लोक कधीच बदलत नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं आणि मन शांत ठेवणं हाच उत्तम पर्याय आहे. मित्रांनो, जीवनात सर्व प्रकारच्या लोकांना सामोरे जावं लागतं. काही जण आपल्याला आनंद देतात तर काही जण त्रास. मात्र आपली मानसिक शांतता टिकवणं हे आपल्या हातात असतं.
संतापाच्या भावनांना योग्य प्रकारे नियंत्रण केलं तर जीवन अधिक सुंदर होऊ शकतं. सतत कोणावर राग ठेवणं, भांडण करणं किंवा मनात सकारात्मकता साठवणं हे आपल्या आरोग्यासाठीही हानिकारक आहे. म्हणून शांत राहा, सकारात्मक राहा आणि अशा लोकांपासून शक्य तितकं दूर राहा. जीवन हे खूप सुंदर आहे, त्यामुळे कोणत्याही नकारात्मक व्यक्तींमुळे आपलं आनंदी जीवन खराब होऊ देऊ नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजच्या विचारांसोबत आपण तुम्हाला भेटलो आहोत, तर अशा सकारात्मक विचारांना तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा पुन्हा नवीन विचारांसोबत लवकरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.